मग मंत्रिमंडळात का राहता? भुजबळांचा जामीन कधीही रद्द होऊ शकतो, अंबादास दानवेंचा इशारा. बीडमध्ये ओबीसी समाजाचा मोठा मेळावा संपन्न झालेला असून ओबीसी नेते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. राज्य सरकारमधील मंत्री छगन भुजबळ यांनी थेट नाव घेत महायुतीमधील भाजप नेते आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर निशाणा साधलाय. त्यामुळे राजकीय वर्तुळात या टीकेचे मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांमधील वेगळेपणाचे पडसाद उमटू लागलेले आहेत. त्यावरून आता माजी विरोधी पक्षनेते आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी मंत्री भुजबळ यांना सवाल केला. मंत्रिमंडळाच्या निर्णयाला विरोध आहे तर मग मंत्रिमंडळात का राहता असा प्रश्न उपस्थित करत राजीनामा देण्याचं सुचवलं आहे. तसेच भुजबळ हे जामिनावर आहेत, बाहेर असून त्यांचा जामीन रद्द होऊ शकतो असंही त्यांनी सुचवलं आहे. महाराष्ट्रात जातीयवाद नाही झाला पाहिजे, आपल्याला समृद्ध परंपरा आहे, दोन्ही बाजूने विखारी वक्तव्य होऊ शकतात. तुमचा जर मंत्रिमंडळाच्या निर्णयाला विरोध आहे तर मग मंत्रिमंडळात का राहावं? मंत्र्यांचा राग आहे तर मंत्रिमंडळात का राहावं? मंत्रिमंडळात राहून मंत्र्यांच्या निर्णयाला विरोध म्हणजे हा दुटप्पीपणा आहे. नेतृत्व करणाऱ्या लोकांचा एक राजकीय बुरखा समोर आलेला आहे, अशा शब्दात अंबादास दानवे यांनी नाव न घेता छगन भुजबळ यांच्या भूमिकेवर निशाणा साधलेला आहे. तसेच राजीनामा देण्यासंदर्भात त्यांना सुचवलं आहे.
जातीय तणाव आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या मेळाव्यातून पाहायला मिळाल्या. छगन भुजबळ ही बऱ्याच प्रमाणात वादग्रस्त बोलले, त्यात त्यांनी जरांगे पाटलांचा उल्लेख दरिंदे पाटील असा केला.
खरं तर या आपल्या महाराष्ट्रात अशा पद्धतीनं कोणताही जातीयवाद, हिंदू मुस्लिम, मराठा मराठेतर, ब्राह्मण ब्राह्मणेतर हा झाला नाही पाहिजे. कारण आपल्याला एक समृद्ध परंपरा आहे महात्मा ज्योतिबा फुलेंची, शाहू महाराजांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांची. असं असताना अशा पद्धतीनं विखारी वक्तव्य दोन्ही बाजूने होऊ शकतं, हे चुकीचे आहे. परंतु एक मला याच्यात दिसतं की पूर्णपणे राजकीय स्वरूप याला दिसतं. कारण ज्या मंत्रिमंडळानं निर्णय घेतलेला आहे त्याच मंत्रिमंडळातले एक कॅबिनेट मंत्री याच्या विरोधात भाषण करतात. मग एवढंच या मंत्रिमंडळाच्या निर्णयाला विरोध आहे तर त्या मंत्रिमंडळात का राहावं हा एक माझा प्रश्न आहे. जर आपल्याला एवढा राग मुख्यमंत्र्यांनी काढलेल्या अध्यादेशाचा असेल, राधाकृष्ण विखेंनी पुढाकार घेतलेल्या एका अध्यादेशाचा असेल, शिवेंद्रराजे भोसले या मंत्र्यांचा असेल, तर मग त्या मंत्रिमंडळात आपण राहावं का? परंतु मंत्रिमंडळातही राहायचं, मंत्रिमंडळाच्या घेतलेल्या निर्णयाला विरोध करायचा, हा दुटप्पीपणा मला असा ओव्हरऑल दिसतो. कारण हा दुटप्पीपणा टोटल ह्या सगळ्या गोष्टी ओबीसींसाठी राजकारण करणं किंवा भाषणं करणं हा राजकीय हेतून प्रेरित दिसतो. ठीक आहे, ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढा दिला पाहिजे, त्याच्याविषयी काही दुमत असायचं काही कारण नाही. पण एकीकडे ज्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतले त्यालाच विरोध करायचा, मंत्रिमंडळ ही सामूहिक जबाबदारी असते हे विसरून जायचं. अशा पद्धतीनं याच्यात नेतृत्व करणाऱ्या लोकांचं मला वाटतं एक राजकीय बुरखा समोर आलेला आहे.
म्हणजे काय छगन भुजबळांनी राजीनामा दिला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
मुख्यमंत्री.
बिलकुल, जर छगन भुजबळांना राज्याच्या मंत्रिमंडळाच्या निर्णयाचा एवढा तिटकारा आहे तर त्या मंत्रिमंडळात त्यांनी फुकट गेलं सुद्धा नाही पाहिजे, त्या मंत्रिमंडळाला त्यांनी विचारलं सुद्धा नाही पाहिजे, ढुंकून सुद्धा नाही बघितलं पाहिजे. परंतु मंत्रिमंडळाचे सहभागी व्हायचं, मंत्रिमंडळाच्या निर्णयाला विरोध करायचा, याचाच अर्थ राज्य सरकारच असं खेळतं करत नाही दोन्ही बाजून, हा पण जनतेच्या मनात शंका निर्माण होतो. एकाने तू म्हणजे एकाने तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, दुसऱ्यांना दुसरीकडे पाठवायचं, तिसऱ्यांना तिसरीकडे पाठवायचं, म्हणजे सगळ्या ठिकाणी आपला हात ठेवायचा. असं पण राज्याच्या जे काही नेतृत्व करणाऱ्या लोकांचा याच्यात उद्देश दिसतो असंही वाटतं एखाद्या वेळेस, जर छगन भुजबळ यांच्या परमिशननं करत असतील तर.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.